तालीम आहे मॅट वर एक नुसत्या चालतात मातीत एक नुसत्या चालतात तर तो मातीचा होऊ देत म्हणले काही दिवस करू नका त्यांच्या ज्या काही सूचना होत्या त्या आम्ही मुश्रीफांनी बाकीच्या सगळ्या विचार सहकार्यांनी ऐकल्या आणि त्याच्यामध्ये राज्य सरकारकडनं जी काही मदत करायची ती मदत करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय परंतु अजून झालेलं नाही नाहीये त्यांची जिथं थोडी बहुत राहण्याची व्यवस्था त्यांचं तिथं बाकीच्या आंघोळीची असतील स्वच्छताग्रहाची असेल ती सगळी व्यवस्था आणि तशा प्रकारची त्याची पाहणी झाली आणि त्याच्यानंतर मात्र मी लोकांनी नागरिकांनी देवेंद्रनाथ सगळी स्वीकारून दहा वाजता या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीमध्ये बैठक घेतली आपल्याला सगळ्यांनाच माहिती की पाठिंबाच्या काळामध्ये बऱ्याचशा गोष्टी मग बांधा पाईपलाईनचं पाणी असेल किंवा इतर काही वेगवेगळ्या गोष्टी असतील त्या आम्ही पूर्णत्वाला नेल्या त्याच्यामध्ये उद्घाटनाच्या करता आम्ही ज्या वेळ न देता ते पाणी कसं माझ्या कोल्हापूरकरांना मिळेल हा प्रयत्न आमचे मुख्यमंत्री शनंतराव शिंदेसाहेब देवेंद्रजी फडणवीस आणि आम्ही सगळ्यांनी त्या बाबतीमध्ये केलं ते पाणी सुरू झालं सध्या आपल्या कोल्हापूर आयुक्तांनी पण आज मला काही प्रेझेंटेशन देऊन काही महत्वाच्या गोष्टी लक्षामध्ये आणून दिल्या आणि त्यांचा काही निधीच्या बद्दलचा प्रश्न होता कॉर्पोरेशनला जीएसटीचे त्यांचे एक तक्रार होती किंवा सांगलीचं पॉप्युलेशन आणि सांगलीचं एकंदरीत सगळी भौगोलिक परिस्थिती आता महानगरपालिकेची आणि आमची कोल्हापूरची तरी देखील कोल्हापूरला जीएसटीचे पैसे कमी मिळतात आणि त्यांना जास्त मिळतात त्याच्यात पण मी सुदैवाने ते डिपार्टमेंट माझ्याकडेच असते व मी लक्ष घालायचं ठरवलेलं उद्याच मी जीएसटी कमिशनरला आणि वित्तम एसीएस वित्तम यांना बोलून त्याच्यातनं काय मार्ग काढायचा तो काही बरीक्षी कामं मधल्या काळामध्ये आता मध्ये घेतली होती म्हणजे जाहीर झाली परंतु ती पूर्ण गेली नाही उदाहरणार्थ आपल्या इथं शाहू मिलची जागा देऊन तिथं राजश्री शाहू महाराजांचं अतिशय चांगलं स्मारक करायचं परंतु ती जागा आता वस्त्रोद्योग विभागाकडं काहीतरी की फाईल आहे म्हणे तर मी सगळ्या सहकार्यांना म्हणलं मी पण उद्याच्याला आपले दादा पाटील कोल्हापूरचे त्यांच्याकडे ते डिपार्टमेंट आहे त्यांच्याशी चर्चा करीन मी संबंधित सचिवांशी चर्चा केली ते म्हणले की दादा मी तुम्हाला उद्या रिपोर्ट देतो एक्झॅक्ट त्याच्याबद्दलचं काय झालं म्हणजे एकदा ती जागा ताब्यामध्ये आल्यानंतर आपल्याला शाहू मिलच्या मध्ये महाराजांचं शाहू महाराजांचं स्मारकाचं काम गतीनं त्या ठिकाणी करता येईल काही असेही पण विषय आले उदाहरणार्थ बिंदू चौकामध्ये जेल आहे तर तो जेल तिथून कळंबा जेल सेंट्रल जेल आहे तिकडं हलवावा आणि ती जागा मोकळी त्या ठिकाणी करून घ्यावी कारण आता काही वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा नागरिकांना करता लोकप्रतिनिधींना कामाच्या निमित्तानं सोपं जाण्याच्याकरता काही गोष्टी करण्याची नितांत गरज आहे तर ती गरज भागवण्याचं भागवण्याचा जर प्रयत्न करायचं म्हटलं तर त्याच्यामध्ये बऱ्याच बाबी येतात म्हणजे आता आपल्या इथं एक चांगल्या पद्धतीनं कोल्हापूर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर राजाराम तलाव जो आपला आहे जुना बेंगलोर पुणा हायवे आणि नवा बेंगलोर पुणा हायवेच्या मधी तर ती जागा निवडलेली आहे तिथं सुनील पाटलांनी एक चांगल्या प्रकारचा प्लॅन केला आता आम्हाला सगळ्यांना त्यांनी त्याचं प्रेझेंटेशन दिलं प्लॅन चांगला झालेला आहे साधारण तीनशे कोटी रुपयाचं ते काम आहे रस्ते विकास मामड करायला सांगितलेलं आहे त्याला निधी मात्र यांनी द्यायचा नियोजन विभागाने त्याच्यामुळे मला ते येणाऱ्या आता टेंडरपर्यंत ते काम आलेलं आहे पण मला निधी उपलब्ध करून द्यावा लागेल येणाऱ्या वटरण अकाउंटला त्याच्यातला निधी देऊन ते काम फार चांगलं आपण ते कोल्हापूर इंटरनॅशनल कन्व्हेन्शन सेंटर करतोय अठराशे लोकांची बसण्याची व्यवस्था होईल एवढं तिथलं ऑडिटोरियम आहे तिथं एम्फी थिएटर आहे फारच छान प्लॅन आहे म्हणजे तो तुम्ही पण ज्यावेळेस आता भूमिपूजन होईल त्यावेळेस तुमच्या लक्षात येईल तो प्लॅन आम्ही तिथं दाखवू आणि ते काम चांगल्या प्रकारे तिथल्या असणाऱ्या चढ उताराचा उपयोग करून त्या गोष्टी आम्ही करणार दसर गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेज आता पहिलं वर्ष तर सुरू झालेलं आहे जवळपास पावणे दोनशे कोटीचा त्याचाही प्लॅन चांगला केलेला आहे त्याचाही प्लॅन सुनील पाटलांनीच केलेला आहे त्याच्यात आम्ही स्पर्धा लावलेली होती त्याच्यात चार पाच लोकांचे ऑप्शन एक दोन तीन चार पाच असे होते पण सुनील पाटलांचा प्लॅन बहुतेकांना आवडला पण तो प्लॅन आम्ही करतोय त्याच्यामध्ये दादा मजले टॉवर आहे मुलींचं वस्तीतील ग्रह मुलांचं वस्तीतील ग्रह बाकीच्या ज्या काही सुविधा लागतात त्या पण त्याच्यामध्ये इन्क्ूड केलेल्या आहेत त्या प्रकारे तिथं ते काम सुरू करायचं निर्णय आणि वस्तुरोध ह्याला हायर अँड टेक्निकल एज्युकेशनला त्याच्या संदर्भातली तरतूद करायचा निर्णय आजच्या मीटिंगच्या निमित्तानं सगळ्यांनी त्यांना मान्यता दिलेली आहे सातारा येथील महाराणी महाराणी ताराणी महारा तारा समाधी स्थळाचा तारा विकास करण्याच्या करता ही पण मागणी पुढे आली त्यांनी त्यांना सांगितलं त्याचं प्लॅन एस्टिमेट तयार करा साधारण हेरिटेज पद्धतीनं चांगल्या प्रकारे आपण करू ते जर लवकर हे सगळ्यांनी मिळून मला दिलं मी कलेक्टरांना त्याच्यामध्ये लक्ष घालायला सांगितलं ते सातारा कलेक्टरशी पण बोलतील मी पण सातारा कलेक्टरला सांगेन आणि ते लवकर जर आलं तर आम्हाला येणाऱ्या अर्थसंकल्पाच्या वटंटच्या निमित्तानं त्याच्यातनं मार्ग काढता येईल प्रशासकीय इमारतीचा प्रस्ताव काय झालाय आपल्या इथं बऱ्याचशा गोष्टी करणं गरजेचं आहे आणि त्या करायच्या म्हणते तर जागेचा फार मोठा महत्व महत्वाचा प्रश्न इथं निर्माण झालेला आहे तो जागेचा प्रश्न सोडवायचं म्हटलं तर आता एकमेव जागा त्या सगळ्या लोकप्रतिनिधींच्या लक्षामध्ये आली किंवा प्रशासनाने पण लक्षात आणून दिली ती म्हणजे विद्यापीठाच्या अलीकडच्या बाजूला काय तर जागा शेंडा पार्क शेंडा पार्कची जागा तर तिथं आपण प्रशासकीय इमारत पण त्याच एरियामध्ये त्याचाही प्लॅन मला सादर करण्यात आला त्याला निधी त्यांना पाहिजे मी त्यांना म्हणलं की तो निधी आम्ही तुम्हाला देऊ रंकाळा मास्टर प्लॅन तयार करण्याच्या सूचना मी महानगरपालिकेच्या आयुक्त महोदयांना दिलेल्या आहेत त्याच्यामध्ये काही मी पण सूचना केल्या आहेत परंतु एक वेगळा आगळं महत्व कोल्हापूरकरांच्या दृष्टीनं रंकाळ्याचं आहे आणि ते अधिक चांगलं कसं आपल्याला त्याच्यात भर घालता येईल अशा प्रकारचा आमचा सगळ्यांचाच प्रयत्न आहे आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये अतिशय सकारात्मक अशा प्रकारची भूमिका मांडली आणि त्याचा प्लॅन खूप कार्यालयात सांगितलेला आहे शाहू मिलची जागा महानगरपालिकेस हस्तांतरित करण्याच्याकरता करता वस्त्रोद्योग कट तो विषय आहे तो तिथून एकदा घेऊन तो, तो, एक तो हस्तांतरित जागा करता येईल म्हणजे शाहू स्मारकाचं पण काम सुरू करता येईल महालक्ष्मीचा मंजूर आराखडा हा देखील मध्यकाळामध्ये मला पालकमंत्र्यांनी कलेक्टरांनी दाखवला या सगळ्या लोकप्रतिनिधींनी तो पाहिला फार सुंदर महालक्ष्मीचा आराखडा तयार केलेला आहे पण त्याच्यामध्ये काही कठोर भूमिका घ्यावी लागेल त्यामध्ये तिथले आजूबाजूचे जे विक्रेते आहेत जे दुकानदार आहेत जे काही राहणारे स्थानिक आहेत कारण ज्यावेळेस पूर्वीचा काळ वेगळा होता त्यावेळेस एवढी गर्दी नसायची एवढी वाहनं नसायची एवढे भाविक नसायचे त्याच्यामुळे ते चालून गेलं परंतु आता भाविकांची संख्या वाढलेली आहे वाहनांची संख्या वाढलेली आहे सगळ्याच गोष्टी बदललेल्या असल्यामुळं सुविधा चांगल्या पद्धतीनं दिल्या गेल्या पाहिजेत असं साहजिकच सगळ्यांची अपेक्षा असते आणि तो प्लॅन अतिशय चांगला तयार केला आहे माझं मुख्यमंत्री महोदयांशी उपमुख्यमंत्र्यांशी तोंडी चर्चा झाली तर मी म्हणलं एकदा वेळ द्या आपलं प्रेझेंटेशन घ्या ते प्रेझेंटेशन घेतल्यानंतर मग हायपॉवर कमिटीच्या पुढं आम्हाला जावं लागेल आणि हायपॉवर कमिटीला त्याची मान्यता घेऊन मग पुढच्या गोष्टी कराव्या लागतील पण या बाबतीमध्ये स्थानिक प्रतिनिधी नाही म्हणलं की बुबा ह्याच्यात तुम्ही पण सगळ्यांनी सहकार्याची भूमिका घ्या पण ते झालं तर फार चांगल्या पद्धतीचा प्लॅन आपल्या महालक्ष्मीच्या मंदिराच्या संदर्भातला तयार दुसरा दसरा महोत्सव दरवर्षी एक वेगळा वे, वेगळा दसरा महोत्सव छत्रपती शाहू महाराजांच्या उपस्थितीमध्ये त्या घराण्यातले सगळेच लोक उपस्थित असतात आपण नागरिक उपस्थित असतात तर तो होतो परंतु तो साधारण दहा दिवस चालावा अशा प्रकारची साधारण कोल्हापूरकरांची अपेक्षा आहे प्रशासनाची आमच्या लोकप्रतिनिधींची पालकमंत्र्यांची अपेक्षा आहे त्याच्यामुळं मी पर्यटन विभागाच्या सचिवांना आता सूचना दिल्या की आपण तो दहा दिवस त्या ठिकाणी करूया त्याचं नियोजन चांगल्या पद्धतीनं करा म्हणजे पर्यटन विभाग अधिक कॉर्पोरेशन अधिक ते नेहमीचा होणारा दसरा अशा प्रकारे होऊन एक वेगळं वातावरण त्यानिमित्तानं कोल्हापूरच्या परिसरामध्ये दहा दिवस त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि त्याला आणखीन वेगळं महत्व आपल्याला प्राप्त करून देता येईल जुन्या पुलांचं जतन संस्थान करण्याकरता काही रक्कम मागितलेली केशवराव भोसले टप्पा दोन करता काही रक्कम मागितलेली का जीएसटीच्या अनुदानाच्या बद्दल मी आताच तुम्हाला त्याच्याबद्दल सुतोवाच त्या ठिकाणी केलेला आहे दूधगंगाची गळतीच्या बद्दल टेंडर फायनल स्टेजला आहे मी आत्ताच सीईला सांगितलं की ते लवकर फायनल करून काम सुरू कारण कारण ऐंशी कोटीचं काम आहे एका वर्षात होत नाही दोन वर्षात केलं पाहिजे पालकमंत्री पण सतत मला ते सांगताय आज पाच सात एम सी पाणी तुमचं माझं एवढं महत्वाचं वाहून जात आहे का तर गळती आहे म्हणून तर चाळीस कोटीचं पुरवणी मागण्यामध्ये चाळीस कोटीची तरतूद केली आता त्याचं टेंडर फायनल होऊन मी कॉन्ट्रॅक्टर सांगणारल्या असं सा। सूचना चीफ इंजिनियर कुणाने दिलेल्या आहे तेवढं दादा काम काम ते काम सुरू करतो आणि ते काम एकदा सुरू झालं की आपल्याला पावसाळ्याच्या आत ते चाळीस कोटीचं काम त्या ठिकाणी संपवावं लागणार आहे त्याचबरोबर आपलं यांचं पण फाटकवाडी त्याचाही टेंडर काढलेलं आहे तेही टेंडरचं काम दहा बारा दिवसात संपेल आणि तेही कामाला सुरुवात होईल त्याच्या संदर्भामध्ये धामणीला कामकरवाडी शेटेवाडी तर ता सानुग्रह आमदाराच्या बद्दल एक कोटी अठ्ठ्याण्णवचा विषय आहे साधारण पूर्वी ते धरण होतं एकशे वीस कोटीचं आता ते धरण केले जवळपास सात कोटीला आणि तिथं काय होतं शासनाच्या नेहमीच्या ज्या काही प्रकल्पग्रस्तांच्या करताचं जे काही नियम आहे धोरण आहे त्या संदर्भामध्ये निर्णय होतो त्याच्यात काही बदल करावा लागेल मधल्या काळामध्ये गोसेखोडीच्या बाबतीमध्ये अशीच विशेष बाब करून आम्ही मार्ग काढला त्याला अत्यंत नव्हतं नाही तर डिले जेवढा प्रोजेक्ट होईल तेवढी कॉस्ट फार वाढत जाते कॉस्ट अ... वाढली की मग ते बाहेर जातं म्हणून एक मिटिंग लावायला सांगितलेली ती मिटिंग पुनर्वसनाच्या संदर्भातली माझ्याच असते त्याला एक अठ्ठ अर... एक कोटी अठ्ठ्याण्णव लाखाचा प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये मात्र तो कशातच बसत नसल्यावर सगळ्यांनी निगेटिव्ह तो केलेला आहे परंतु आता त्या मीटिंगमध्ये सगळं ऐकून घेऊन की बाबा निगेटिव्ह केलेला असला तर किती दिवस थांबायचं अजून दहा पाच वर्ष जर थांबलं तर तो प्रोजेक्ट जाईल हजार कोटीच्या पुढं आणि पुन्हा पाण्यापासून आपण वंचित राहू म्हणून आम्हाला कदाचित त्याच्यात विशेष बाब म्हणून जावं लागेल अर्थात त्याच्याकरता आम्ही विधिवत न्याय खाता असेल फायनान्स असेल प्लॅनिंग असेल जलसंपदा असेल या सगळ्यांशी चर्चा करून वेळ पडली तर सीएमडीसीएमशी पण चर्चा करू तो निर्णय त्या ठिकाणी घेऊ अशा साधारण पद्धतीनं एक भारतीय पुरातत्व विभागाची पण आढावा घ्यायचा होता पण बारा वाजेपर्यंतच माझ्याकडे आत्ताचा वेळ होता तर मी पुन्हा दहा तारखेला मी कलेक्टरला सूचना केल्या पालकमंत्र्यांना विनंती कि के केली की ते विषय आपण जरा दहा तारखेला त्या बाबतीमध्ये घेऊया त्याच्यात आमचा तो एक विषय राहिला आहे एमआरडीसीच्या संदर्भातला एक विषय राहिला आहे आणि माणगाव विकास आराखड्याच्या बद्दल देखील मागे चर्चा झाली होती आमचे धैर्यशीर माने खासदार साहेब आणि प्रकाश आवडे आमदार साहेब यांच्या मतदारसंघामध्ये तो सगळा भाग येतो मागं काहीतरी चर्चाही झाली निर्णयही झाला पण करोना आल्यामुळे ते सगळं थांबलं थामन, आणि थांबल्यानंतर पुन्हा त्याला आ, उभारी द्यायला पाहिजे होती ती काही कारणानिमित्त देता आली नाही आता जेव्हा धनंजय मुंडे या खात्याचे मंत्री होते असं डिपार्टमेंट आमच्या मुख्यमंत्री महोदयांच्याकडे आपल्या आणि त्या मुख्यमंत्री महोदयांना सांगून तो चांगला निर्णय आहे कारण त्याला एक वेगळा महत्त्व आहे शंभर वर्ष झाली राजेश्री शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भेट तिथं झालेली आहे आणि ती सगळी इतिहासामध्ये त्या गोष्टीची नोंद आहे कारण म्हणून तिथं एक सातत्याने लोक येत असतात पर्यटक येत असतात आंबेडकर प्रेमी जनता येत असते सगळे सहकारी येत असतात आणि त्यांना तिथं जे काही माग ठरले ते करण्याच्या बद्दल पुढे जाण्याचं आजच्या बैठकीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे तसंच अमृत दोन अंतर्गत पाच एसटीपी प्रस्ताव एचपीसीकडे मंजुरी करता प्रलंबित आहे ते आम्हाला सांगावं लागेल एच पी सी म्हणजे हाय पॉवर कमिटी कारण आपल्या राधानगरीचं पाणी जे काही आपण बिलाच्या करता वापरतो आ, ते म्हणजे जेवढं पाणी पिण्याच्या करता आपलं इथं त्या पाणी नंतर जाताना ड्रेनेज ट्रीटमेंट होऊन जात नाही सिव्हिर ट्रीटमेंट प्लांट पाहिजे म्हणून तो सि एसटीपीची काही कामं चाललेली आहेत काही कामं अजून करण्याची गरज आहे परंतु त्याला अमृत टफा दोन मंजूर झालं तरच त्या पुढच्या गोष्टी होती त्याच्यानंतर नवीन एक प्रशासकीय मध्ये तिचा पण चांगला प्लॅन केलेला आहे तर तिथं पण आम्ही त्याच जागी सांगितलं पार्क शेंडा पार्कला तिथंच आम्ही जायचं ठरवलेलं आहे अर्थात माझी तुम्हालाही विनंती किंवा साधारण या सगळ्या इमारती तिथंच आता मोठी जागा आपल्याकडे उपलब्ध असल्यामुळं तिथं जात आहेत त्याच्यामुळं त्याचा कोल्हापूरकरांनी पण त्याच्यामध्ये ते सहकार्य केलं पाहिजे तसंच आपली अतिशय महानगरपालिकेची इमारत आपल्याला कमी पडते त्याचाही प्लॅन त्यांना करायला सांगितलेला आहे आणि की आहे त्या इमारतीमध्ये तिला हेरिटेज वास्तू आहे ती त्याच्यामध्ये डान्सडूची करून काही डिपार्टमेंट तिथं ठेवायची जिथं नागरिकांचं जास्त जाणं जाण जाण येणं असतं ते आणि जे डिप ज्याच्यामध्ये नागरिकांचं जास्त जाणं येणं नसतं असे त्या नवीन इमारतीमध्ये घेऊन टाकायचं आता ते प्लॅन केलेलं आहे त्यांनी तो मला दाखवला दोन वेगवेगळ्या इमारती वगैरे प्लॅन आहे चांगला पण मी त्यांना नवी मुंबई महानगरपालिकेचं पण उदाहरण दिलं ते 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 ना ना त्या त्या तर ते सगळे ठरवतील त्या पद्धतीनं आम्ही त्याला निधी देऊन पुढे त्या ठिकाणी जाऊ त्याचबरोबर इच्छा महानगरपालिकेचे काही प्रश्न तिथल्या उपायुक्तांनी इथल्या खासदारांनी तिथल्या आमदारांनी आणि पालकमंत्र्यांनी माझ्या पुढे मांडले पण त्याच्यात ते जरा अर्धवट वाटले मला पालकमंत्री असं वाटलं की आता खासदार आणि आमदारांना थोडासा वेळ द्या हे अजून त्या अधिकाऱ्यांशी गुरु बसतील आणि वेळ पडली तर दहा तारखेला आणि दहा तारीख फार लांब होत असेल तर मग मुंबईला येऊन ये की दोघं जण तीघ जण माझ्याशी बोलतील आणि मग त्याच्यातून काय केलं पाहिजे कारण तिथं पण अंडरग्राऊंड ड्रेनेजचा पहिला प्रश्न निकाली काढला पाहिजे इतर पण काही बाबी आहेत कारण की महानगरपालिका झाली परंतु त्यांच्या पण पर आर्थिक पाठ चढचण आहे त्यांना पगाराच्या करता राज्य सरकारने पैसे दिले त्यावेळेस त्यांचे पगार झालेले आहेत महानगरपालिका झाली परंतु त्या पद्धतीने उत्पन्न नाही जीएसटी पण त्यांना तेवढा मिळत नाही अशा अधिक त्यांचे प्रश्न आहेत म्हणलं तुम्ही ते नीटपणे एकत्रपणे बसाल लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांना घेऊन आणि काय ते का आम्हाला सांगा आपण त्याच्यातनं सकारात्मक भूमिका घेऊन पुढे जाण्याचं काम त्या ठिकाणी करू जिल्हा परिषदेत एक विषयाला केंद्र शासनाच्या मागे शोधण्यासाठी निधी केंद्राकडून गेल्या दोन वर्षापासून येत नाही आणि त्याच्यामुळं इथं जे काही बायोगॅसचे प्रकल्प करायचे त्याला जी मदत व्हायला पाहिजे साधारण केंद्राकडनं तेरा चौदा हजार रुपये सर्वसाधारण शेतकऱ्यांना तिथं मिळायचे आणि मागासवर्गीय करता बायोगॅस त्यांनी केला तर बावीस हजार रुपये त्या ठिकाणी सबसिडी मिळायची पण ती बंद झालेली आहे तर मी डवलेंना फोन लावला होता पण आज काहीतरी केंद्रीय कृषी मंत्री आपल्या महाराष्ट्रामध्ये का डवले तिकडे गेलेले त्याच्यावर त्याच्या सचिव अशी माझं बोलणं झालं नाही पण उद्या मुंबईमध्ये जाण गेल्यानंतर त्याच्या जा संदर्भामध्ये पण बोल बाकी मग इतर पण वेगवेगळ्या प्रकारचे काही प्रश्न जिल्हा ग्रंथालय त्याच्यानंतर विमानतळाकडे जाणारा रस्ता हा फार आरुंद आहे तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे आता बऱ्यापैकी विमान जे आहे सुरू झालेले आहेत आणखी ते वाढणार आहे त्यावेळेस तिथं करता चाळीस कोटीची गरज आहे असं पालकमंत्री कलेक्टरने लक्षात आणून दिलं तिथं पण आम्ही <coughs> तो निधी द्यायचं ठरवलेला आहे जेणेकरून रस्ता रुंद व्हावा आणि प्रवासामध्ये विमानाने क्रॉस करणाऱ्यांना जातानाही त्रास होऊ नये आल्यानंतरही त्रास होऊ नये थोडा आईस पाईस रस्ता असला पाहिजे अशा पद्धतीचा तो एक निर्णय आम्ही आजच्या बैठकीच्या निमित्तानं त्या ठिकाणी घेतलेला आहे यांच्याकडं मतली गेली पाहिजे ती करायचं आजच्या ठरलेलं आहे आणि पालकमंत्री कलेक्टर खासदार आमदारांना सांगितलं की वा तुम्ही त्याचा पाठपुरावा हो करा कारण आमची तर सतत आम्ही कामामध्ये असतो तुम्ही दर आठवड्याला मुंबईला येता त्यावेळेस त्याचा पाठपुरावा करा कुठं काय थांबलं कुठं काय थांबलं आम्ही पण माझंही ऑफिस त्याच्यामध्ये लक्ष देईन कलेक्टर पण त्याच्यामध्ये लक्ष देतील आणि या पद्धतीनं ते प्रश्न पूर्णत्वाला नेण्याचा आमचा सगळ्यांचा मानस आहे भेट दिलेली आहे काम करणार मला विकासामध्ये तुम्ही कुठल्याही जिल्ह्यामध्ये जावा काही वाचावीरांच्या गोष्टीला प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला मी बांधील नाही राज्याचं हित कशात आहे त्याच्यामध्ये मला कोणी सांगितलं नव्हतं त्या ठिकाणी हे करा ते करा मी या शहरामध्ये काही वर्ष घालवलेली कॉलेजच्या माझा या शहरामध्ये झालेलं त्याच्यामुळं एक चांगल्या हेतूनही दोन्ही खासदार पालकमंत्री आमदार सगळे मागा अधिकाऱ्यांनी पण मला बीपीसीच्या मध्ये पण काही गोष्टी सांगितल्या म्हणून मी केलंय माझं काय म्हणणं आहे की ज्याला त्याला संधी मिळते त्यावेळेस आपण विकासाच बोलूया ना निगेटिव्ह नकारात्मक बोलून कशा करता प्रश्न मार्गी लागावे त्याला एक वेगळा वारसा आहे या शहराला त्यामुळं मला मी सांगितलेल्या बाबतीमध्ये किंवा आम्ही काम करताना कुठं आम्ही कमी पडलेलो असेल तर त्याच्याबद्दल कोणी बोट ठेवलेला असेल तर त्याचं उत्तर देणं हे मी माझी जबाबदारी जबाबदारी आहे असं समजतो आणि मागे स्वातंत्र्य दिनाला तुम्ही कोल्हापूरच्या हद्दवडीचा विशेष उल्लेख केला होता मात्र या संदर्भात गावकऱ्यांना विश्वासात घेऊन ही हातवड करू असं वारंवार लोकप्रतिनिधी सांगतात मात्र गावकरी विरोध करताय आज मी त्यांना पुन्हा सांगितलं जो प्रश्न स्थानिक लोकांशी संमती निगडीत असतो तो स्थानिकांनी सोडवायचा असतो एकदा त्यांनी तो सोडवला की मग बाकीच्या बाबतीमध्ये तिथं काय करायचं कसं करायचं त्याचा नवीन डेव्हलपमेंट प्लॅन कसा करायचा त्याच्यामध्ये काय काय गोष्टीचं अंतर्भाव झाला पाहिजे त्याचा आपल्या लॉंग टर्म तुमच्या नगरीला शाहू नगरीला त्याचा फायदा होईल अशा पद्धतीनं आपण करत असतो आरक्षणाबाबत झाला मात्र आधी हे सगळे प्रश्न काय विचारायचे मराठा आरक्षणाबाबत जो निर्णय झाला त्याबद्दल आपले सहकारी छगन भुजबळ यांनी वारंवार नाराजी व्यक्त केलेली आहे आणि पक्ष देखील त्यांना पाठिंबा देत नाही असं देखील स्पष्ट झालेलं आहे काल प्रफुल पटेल साहेबांनी त्यांची पक्षाची भूमिका त्या बाबतीमध्ये सांगितलेली आमचं हेच मत आहे की कुठल्याही बाबतीमध्ये पक्षाच्या माध्यमातून काम करत असताना सरकारमध्ये काम करत असताना सगळ्या घटकाला आपल्याला न्याय देता आला पाहिजे कुठल्याही घटकाला नाराज ठेवून चालत नाही आणि तशा प्रकारे स्वतः राज्याच्या प्रमुखांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलेलं होतं दसऱ्याच्या विजयादशमीच्या शुभमुहूर्तावर आणि त्याच्यातून जे काही गेल्या दोन तीन दिवसामध्ये घडामोडी घडल्या ते सगळं निर्णय झाला तर वेगवेगळ्यांचे वेगवेगळी मतं असतात त्याच्या संदर्भात आम्ही देखील मुंबईला गेल्यानंतर बोलू त्यांचं काय मत आहे प्रत्येकाचे काही समजू ह्याच्यातून कुणालाही दुखवायचं काही कारण नाही कुणालाही त्याच्यातनं कुणावर अन्याय करण्याचं काही कारण नाही ही भूमिका काल देखील मुख्यमंत्री आणि मी एकत्र चभूराज देसाईंच्या पाडल्यानंतर रात्री मी कोल्हापूरला मुंबईला मुक्कावला जाणार आहे तिथं पक्षांतर बंदी कायदा दहाव्या पद मुख्यमंत्री मान मानसाहेबांचाही मध्ये स्टेटमेंट आलं होतं की आम्ही सगळ्या जागा लढवणार अखिलेश यादव यांनी देखील सांगितलं की मी मित्र पक्षांना उत्तर प्रदेशमध्ये एवढ्याच जागातील घ्यायच्या असेल तर घ्या नाही तर माझा मी लढायला मोकळा असं सगळं आहे त्याच्यामुळं त्यांनी काय करावं हा त्यांचा अधिकार आहे विरोधकांनी टीका टिप्पणी कर, करत बसावं आम्ही आमचं काम त्या ठिकाणी करू विकास करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांनी जी मराठा समाजाबाबत भूमिका मांडली ती सरकारची भूमिका असते मात्र अशा वेळी छगन भुजबळ असतील किंवा इतर मंत्री त्याच्या विरोधातली भूमिका मांडत असतात मग ही मिली बघत आहे की काय अशा पद्धतीचा आरोप असू शकतात एखादी बातमी ही अशा पद्धतीनं दाखवा म्हणल्यानंतर दाखवण्याची पण पद्धत प्रत्येकाची वेगळी असते असते ना तशाच पद्धतीनं राज्याचे मुख्यमंत्री म्हणून एकनाथरावनी भूमिका घेतली त्याच्या संदर्भामध्ये ते सगळं त्यांनी थांबवलं आणि त्याच्यात तो मार्ग करण्याचा प्रयत्न केला त्यांचंही वक्तव्य ऐकलेलं आहे मी कुणालाही धक्का न लावता या गोष्टी करणार आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे बरोबर आहे आता हे सगळं करत असताना काही वेगळं एवढा मोठा घरामध्ये दोन भाऊ असले तरी त्यांची दोन वेगवेगळी मतं असतात मग घरातले एकत्र बसतात आणि त्याच्यामध्ये काय समस्या समजायचे दूर करतात मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की याबद्दल देवेंद्रजींनी पण नागपूरला स्टेटमेंट केलं की आम्ही मुंबईमध्ये गेल्यानंतर भुजबळ साहेबांशी बोलू देवेंद्रजी पण म्हणाले की याच्यात कुणावर अन्याय झाला असं आम्हाला वाटत नाही परंतु त्यांच्याशी बोलू मी पण तुम्हाला तसं सांगितलं तर बोलण्यापुरता तर वेळ द्या ना त्याच्यामुळे बाकीच्यांना हे मित्र थांबाव मार्ग निघावा असं काही लोकांना कदाचित वाटत नसावं म्हणून त्यांना काहीतरी वेदना होत असते म्हणून काहीतरी छगन भुजबळ म्हणतात की मला सोबत घ्यायचं की नाही सरकारनं आणि माझ्या पक्षानं आता ठरवावं म्हणजे अगदी ठीक आहे ना आम्ही ठरवू ना बाबा <laughs> तो आमचा काळजी करून मी ठरवतो केलेलं आहे छगन भुजबळ हे आता अजित पवारांची साथ सोडतील आणि स्वतंत्र पक्ष काढतील विनायक विनायक राऊतांनी स्टेटमेंट तुम्ही जर एवढ्या मोठ्या महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत किती खासदार आहेत अठ्ठेचाळीस राज्यसभेचे किती आहे वन थर्ड त्याच्यानंतर तुमचे आमदार किती आहेत दोनशे अठ्ठ्याऐंशी आता हे प्रत्येकाची नावं घेऊन हे असं म्हणलं तसं म्हणलं मी पुन्हा सांगतो पुन्हा नम्रतेने सांगतो बाबांनो मी अशा कुणाच्याही प्रश्नाला उत्तर द्यायला बांधील नाही मी आज आल्यानंतर आपल्या कोल्हापूरमध्ये जे काही करता येईल तो करण्याचा अतिशय मनापासून प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यातून कसं आपल्याला मदत करता येईल हे माझा प्रयत्न आहे मला जे काही आहे ते सांगितलेलं आहे धन्यवाद आभारी